नमस्कार मित्रांनो, आज आहे बुधवार आणि उद्या आहे गुरुवार, पण आता शुक्रवारपासून मार्गशीर्ष महिना चालू होईल. आता मग आपला काय गुरुवारपासूनच होणार आहे, कारण का गुरुवारी अमावस्या आहे, म्हणून आता एक महिना तर मुलं काही खाणार नाही, काय नाही, त्याच्यासाठी त्यांच्यासाठी बनवतो आम्ही चिकन बिर्याणी. तर हे बघा, तर कांदा वगैरे कापून घेतला आहे, सगळं घेतलं आहे, चालू आहे. चिकन पण आता आणलं आहे, राईस वगैरे घातलेला आहे. मित्रांनो, पाणी थोडा गुणगुणा झाला आहे. तेल,
तेजपत्ता, वेलची, दालचिनी आणि लवंग आणि तेल.
लवंग, तेल, तेल टाक,
तेल टाकलं,
लिंबू, अर्धा लिंबू,
अर्धा लिंबू.
फायनली तांदूळ घेतले. तांदूळ फुगत ठेवलेले, फुगत झालेले.
भात होईपर्यंत आळा, लसूण आणि मिरची यांची पेस्ट बनवते.
थांब, बोल. घे.
3 वेळा पाण्यामध्ये चांगला चिकन धुतलाय. एकदम क्लीन केलाय.
भात अर्ध कच्चा आहे का बघेल तुम्ही.
भात पूर्ण शिजला नाही पाहिजे का?
हो.
आता शिजलाय का? पूर्ण शिजलाय का?
नाही नाही, अर्ध कच्चा आहे.
अजून थोडा शिजला पाहिजे का?
हो.
मग शिजवला असं पण शिजला नसता भात लवकर.
चवीनुसार मीठ टाकलेलं आहे.
बाटली मला.
आता अर्ध कच्चा झालाय बरं.
गॅस बंद केला. हा थंड होते पाहिजे ना थोडा.
हो.
पाणी साफ करायचं असतं ना.
हो.
सुसुटीत झालं मस्त की थंड होतं बरोबर. ओके.
पाव किलो दही.
किती? 1 किलो चिकनला पाव किलो दही ना?
पाव किलो दही 1 किलोची. याक हाला याची.
अद्रक लसूण आणि मिरची पावडरची पेस्ट पूर्ण लागेल ना ती.
हो.
आणि हा काय बिर्याणी मसाला.
बिर्याणी मसाला.
अच्छा. आणि हा काय?
हळद घरातली.
हळद, घरगुती हळद आणि घरगुती मसाला.
घरगुती मसाला. आणि चवीनुसार मीठ.
चवीनुसार मीठ. आणि हा लिंबू,
लिंबू अर्धा.
अर्धा लिंबू. आणि देशी घी. देशी घी किती? 2 चमचे का?
2 चमचे लागते.
बस तेवढाच होईल, एकच चमचा बस होईल तो. ते चमचे म्हणजे चमचा मोठा घेतला चमचा. आणि ते इकडून तिकडून कालवायचं का मिक्स पूर्ण? ओके. एका मिक्स मॅरिनेट करून ठेवायचं का?
हो.
ओके.
सर्व मॅरिनेट केला आहे.
मॅरिनेट कर किती तास ठेवायचं ते? अर्धा अर्धा तास.
अर्धा तास.
तोपर्यंत काय करणार? कांदा हे करणार का?
कांदा फ्राय करायचा.
फ्राय करणार? अच्छा अच्छा, याच्यावर झाकण देऊन ठेवणार का?
हो.
टाका.
तेल टाकला.
सुटा कर ना. घे घे. हां, गरम झालं ते. बस, पूर्ण. ओके. ही घाटली ब्राऊन होतं पेटायचं का?
हो.
का पूर्ण कांदा शिजला पाहिजे, कुरकुरीत झाला पाहिजे?
कांदा पूर्ण कुरकुरीत झाला पाहिजे.
म्हणजे पूर्ण शिजला पाहिजे कांदा.
हो.
थोडा बाहेर का.
कांदा मस्तपैकी शिजलेला आहे, बघा तुम्ही.
तेल पूर्ण नित्रवा. आता पुढची प्रोसिजर काय? सुका मसाला.
सुका मसाला टाकला.
सुका मसाल्यामध्ये काय आहे? वेल छोटी वेलची, मोठी वेलची, एक फूल आहे आणि एक चक्री फूल आहे.
ये वेलची,
कारण बाकी सगळे मसाले भातात टाकलेले. आणि टॅमॅटो.
टॅमॅटो.
टॅमॅटो पूर्ण शिजत पटेल घातलं. पूर्ण शिजवायचं ना टॅमॅटो?
हो.
त्याच्यात दिसला नाही पाहिजे, मॅरिनेट झालं म्हणजे मिक्स झाला पाहिजे पूर्ण.
एक चमची, एक चमची देसी घी.
आता काय चिकन टाकणार ना?
हो, मॅरिनेट केलेला चिकन.
मॅरिनेट केलेला चिकन पूर्ण.
आता कोथिंबीर टाकणार का तुम्ही? वास तर भारी आहेत.
चांगला मिक्स करून घेतो.
ओके. ओके, व्यवस्थित.
कलर बघा मस्त छान आलाय.
आता त्याच्यावर काय झाकण ठेवणार का?
झाकण देणार आता.
आणि किती वेळ शिजत ठेवणार?
5 मिनिट.
5 मिनिट शिजत ठेवणार. तेल काढणार साईडला. तेल करायला. यो तेल कशाला करता?
वरती सोडायला.
राईसवर म्हणजे नॅचरल नॅचरल कलर होणार, म्हणजे केमिकलचा काही कलर मारतात तो केमिकल असतं पूर्ण, नॅचरल होणार ना.
हो, नॅचरल. हो. हो.
जसा राईसचा थर बसेल तसा कलर टाकत जाणार तसं.
कलर.
अच्छा अच्छा, वर्षे सोडणार. हो, त्याच्यासाठी देशी घी जास्त टाकला का?
हो, 2 चमचे.
चिकन आरच कसं झालंय ना?
हो, तर ते
आता काय थरच का? ओके.
भात मस्त झालाय, एकदम सुटसुटीत.
अच्छा, असं आहे का?
याच्यावर डब्बल तेल सोडलं आम्ही.
पूर्ण तेल मारता का?
हो,
वरती पूर्ण सुका, म्हणजे मधून मध्ये मध्ये तेल येणार सर्व.
वरती सुका.
आता वरती कुरकुरीत कांदा का?
कांदा. हो.
तूप टाकलेलं आहे, साजूक तूप आणि कोथिंबीर.
कलर तर भारी आलेला आहे. कांदा सर्व टाकायचा का?
हो. कांदे.
आणि आता वरती झाकण देणार का?
हो.
म्हणजे दम बिर्याणी होणार. एकदम मस्त वास भारी येतो ना.
हो.
साजूक तूप सर्व वास येतो. आता काय बनवतो? काल कलेजी पेटा.
कलेजी पेठा बनवते.
अच्छा, म्हणजे आजच चिकन खायचा, उद्यापासून खायचा बंद.
हो. उद्यापासून उपवास चालू होते.
आता किती वेळा धुणार ती?
2-3 वेळा धुणार.
धुवायचं. कलेजी पेटा फ्राय. हंसिका पण आलेली आहे आमच्या इथं.
ओम शिवाय.
हंसिका आली आणि ऋषाली पण आणि पप्पू कलानी. काय नाव पप्पू कसला काय नाव तुझा?
पप्पू शेठ.
पप नाही काहीतरी हे हॅशटॅग कुठला आहे त्याचा?
हॅशटॅग पप्पू शेठ.
हॅशटॅग पप्पू शेठ.
तिथं बघ.
आणि आम्हाला तू उद्या भेट, आज नको भेटू. <laughs> आज कांदार आहे. व्यवस्थित झाली. आता आम्ही जेवायला बसलो. झालंय. विघ्नेश मस्त आली खालीस.
मस्त.
हंसिका एक ना.
मस्त.
प्रज्वल मस्त आली नक्की ना?
मस्त.
मी बघतोय खाऊन कसे आहेत ते. मस्त आले एकदम. आता उपवास आहे ना, लास्टचा दिवस चिकनचा.
ही देव.
मित्रांनो, आमचं तर जेवण वगैरे झालेलं आहे आणि मुलं पण निघाली आता घरी मस्तपैकी. आणि ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि प्रज्वल बघा, प्रज्वल पण चालला. मस्त जेवलास ना?
हो.
बरी वाटली हंसिका तुला?
हो. मस्त झाली.
आणि तुम्ही नक्की काय करा, कमेंट करा. बाय.
आम्हाला काय दाखवला, त्याने काय दाखवला?